राम राम मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना सगळे? तर मी पण मस्त मजेत आहे. आणि आता हे बघा, तांदूळ होते, राशनचेच होते आणि ते आणले होते राशन. म्हटलं आता निवडून वगैरे स्वच्छ नीट करून ठेवायचं. आणि मी तुम्हाला आता एक ट्रिक सांगते की जेणेकरून तांदूळ आपले आळ्या जाळ्या किडे वगैरे टोकं किडे हे काय होत नाहीत. कारण राशनचे तांदूळ असले की नाही, थोडे दिवस झाले की लगेच त्यात आळ्या आणि टोकं किडे व्हायला चालू होते ना. त्यासाठी की नाही तुम्ही आणल्या आणल्या असं पाकडून वगैरे घ्या. चाळून घेतलं तरी पण चालतंय असं, नाहीतर असं पाकडायचं. छान असं सूप घेतलं आहे आणि लागले पाकडायला. आणि हे तांदूळ बरेच दिवस टिकण्यासाठी म्हणजे आळ्या होत नाही म्हणून मी तुम्हाला ट्रिक सांगते, ते नक्की ऐका.
तर हे बघा, हे एवढे होते तांदूळ, आत्ताच हे निवडून झालेत बघा. आणि मी आता हे साठवून ठेवणार आहे ना, मग ह्यात किडे वगैरे आळ्या होऊ नयेत म्हणून मी ह्यात ना एक टिप्स तुम्हाला सांगते, ते नक्की ऐका. तर हे मीठ आहे ना, हे मीठ ह्यात मिसळायचं म्हणजे किडं होत नाहीत त्यात आणि आळ्या पण होत नाही ती. आणि ह्या ज्या लवंगा आहेत ना, ह्या लवंगा ह्या पण अशा टाकायच्या आणि हे मिक्स करायचं, म्हणजे ह्यात का नाही आळ्या किडं वगैरे काय होत नाहीत.
डबा भरून ठेवताना शेवटला तळाला पण हे थोडंसं मीठ टाकून घेतले बघा. आता थोडं थोडं करून आपण ह्यात तांदूळ भरूयात. आता थोडेसे तांदूळ भरले ना, आता थोडं आणि थोडं मीठ टाकले आणि 2-4 लवंगा टाकल्यात बघा. हे आता थोडंसं खाली झालं, आता निम्मा अजून तांदूळ ओतूया तिथं. आता निम्मे तांदूळ ओतून झाले, तर आता थोडंसं मीठ आणि 2-4 लवंगा टाकून घ्यायच्या. म्हणजे कसं मध्ये मध्ये लवंगा आणि मीठ टाकले की त्या वासानं आपले आळी जाळी काही जळमट होत नाही ती. आता हे बघा, सगळे तांदूळ मी ओतून घेतलेत. आणि भात करताना किंवा वापरताना तांदूळ ना लवंगा काढून ठेवायच्या आणि मीठ काय भातात आपण घालतो, त्यामुळे मीठ आहे तसं घातलं तरी चालते, त्यामुळे काहीच म्हणजे हे नाही ना. चला आता झाला डबा भरला. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा आणि ह्या ट्रिकचा उपयोग झाला असेल तर मला नक्की सांगा. तर अशाच नवीन नवीन टिप्ससाठी चॅनलला आपल्या subscribe करा. तर बाय.